नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील कोथरुड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कोथरुड विधानसभा मतदारसंघात पुणे शहरातील पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील कर्वेनगर, बानेर, एरंडवणे गावठाण, कोथरुड, पाषाण आणि बालेवाडी अशा काही क्षेत्रांचा समावेश या कोथरुड विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या कोथरुड विधानसभा मतदारसंघास दोनशे दहा क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि हा कोथरुड विधानसभा मतदारसंघ देखील पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा कोथरुड विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आर एस एसचा प्रभाव असलेला आणि या मतदारसंघामध्ये पूर्वी पेठेत राहणारा मतदार नंतर कालांतराने कोथरुड या भागामध्ये स्थलांतरित झाला आणि त्यामुळं या मतदारसंघावर युतीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार चंद्रकांत दादा पाटील हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख पाच हजार दोनशे सेहेचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे मनसेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार किशोर शिंदे यांना एकोणऐंशी हजार सातशे एक्कावन्न मते मिळाली होती. अशा प्रकारे पंचवीस हजार चारशे पंच्याण्णव मताच्या मताधिक्याने चंद्रकांत पाटील हे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार मेधा कुलकर्णी या विजयी झाल्या होत्या. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन भाजपच्या उमेदवाराला याचा फायदा होऊन मेधा कुलकर्णी या या मतदारसंघातून विजयी झाल्या आणि त्यांनी शिवसेनेच्या विद्यमान आमदार चंद्रकांत मोकाटे यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदा अगोदर ही कोथरूडची विधानसभेची जागा ही युतीत शिवसेनेकडे होती, परंतु दोन हजार चौदाला सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढल्या कारणाने भाजपचा उमेदवार इथून विजयी झाला आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील पुन्हा युतीत ही जागा भाजपला सोडण्यात आली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर काँग्रेसचे उमेदवार होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती, कारण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचा उमेदवार विजयी झाला होता आणि आघाडीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे किशोर शिंदे यांना पाठिंबा दिला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं नोटा, चौथ्या क्रमांकाची मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही आम आदमी पार्टीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा चंद्रकांत दादा पाटील यांनाच संधी देण्याची शक्यता आहे भाजपकडून. त्याचबरोबर महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.